नमस्कार. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी एक निधी वितरित करण्याबाबतचं नवं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर 28 फेब्रुवारी रोजी नवा GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर या GRनुसार सदर योजनेसाठी पाहू शकता की 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. विभागाच्या 5/2024च्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच 265.99 लाख इतका निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज आहे. तर अशा शेतकऱ्यांचे पीक कर्ज आता माफ करण्यासाठी हे सहाय्य दिले जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा GR आहे. लक्षात घ्या, सदरचा जो निधी आहे तर यासाठी कमिटी स्थापन करण्यात आली आहे आणि त्यानंतर्गत या योजनेचा जो लाभ आहे तो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ही माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे खात्रीशीर माहिती आणि योजनांसंदर्भात माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.